नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या राऊत आणि जरांगे म्हणजेच बार्शीचे जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत ते राजेंद्र राऊत आणि Manoj jarange patil यांच्यामधील वाद आता मोठा उफाळून आलेला आहे. आणि याच निमित्ताने बार्शीमध्ये अण्णासाहेब शिंदे जे राजेंद्र राऊतांचे कार्यकर्ते आहेत त्यांनी आता जरांगे पाटलांविरुद्ध उपोषण सुरू केलेलं आहे. एकूणच त्यांनी ही घोषणा केलेली आहे की आजपासून माझं मराठा आरक्षणाचं आंदोलन वेगळं, ज्यांना माझ्यासोबत यायचं असेल त्यांनी या आणि ज्यांना नसेल यायचं त्यांनी नका येऊ. एकूणच मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये ही फूट पडते आहे आणि ही फूट पाडण्याचं जे काही षडयंत्र रचल्या जात आहे किंवा जे काही होत असेल त्यामागे सध्याचा तरी चेहरा हा राजेंद्र राऊतांचा आहे आणि ते जे टीका करतायत ऑब्व्हियसली मराठा आरक्षणाचं आंदोलन जे सर्वोच्च ठिकाणी नेऊन ठेवलं महाराष्ट्रामध्ये ते Manoj jarange patil यांच्यामधील हा वाद आहे. परंतु ही स्टोरी जेवढी दिसते तेवढी सोपी नाही आहे. राऊत आणि जरांगे यांच्यामधील वाद हा दिसतो तेवढा सोपा नाही आहे, तर याला खूप मोठी वेगवेगळ्या निवडणुकींची किनार आहे. या सगळ्या गोष्टीला येणाऱ्या विधानसभा निवडणूक 2024ची किनार आहे आणि एकूणच राजेंद्र राऊतांना आपली सीट वाचवायची यातून हे सगळं आता षडयंत्र उभं राहिलेलं आहे. नेमकं ही पूर्ण स्टोरी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे, तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, राऊत आणि जरांगे पाटील यांचा वाद समजून घेण्याआधी आपण बार्शी विधानसभा मतदारसंघ जो आहे त्याची परिस्थिती समजून घेऊ. एकूणच काय तर बार्शी म्हटलं की दिलीप सोपल हे नाव खरं तर चर्चेत येतं, कारण 1985 पासून ते 2024 पर्यंत ज्या माणसाचा दबदबा या मतदारसंघामध्ये राहिला ते नाव म्हणजे दिलीप सोपल. खरं तर एक OBC चेहरा म्हणून जरी दिलीप सोपल असले तरीही त्यांची कुठल्याही जातीयवादाशी कुठलंही किनार नाही, जातीयवादाचा त्यांना कुठलाही गंध नाही आणि बार्शी मतदारसंघामध्ये स्वतःचा एक स्ट्रॉंग केडर असणारं व्यक्तिमत्व म्हणजे दिलीप सोपल. त्याचे कारणही तशीच आहे. समाजवादी काँग्रेस असेल, भारतीय काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, अपक्ष असेल, म्हणजे कुठल्याही पक्षाचा झेंडा हातात घेऊन किंवा अपक्ष उभं राहूनही मी निवडणूक जिंकू शकतो हे दाखवून देणारा व्यक्ती म्हणजे दिलीप सोपल. आणि 1985 पासून जवळपास 8 निवडणुका या दिलीप सोपलांनी लढवल्या, त्यापैकी 6 वेळा विजयी झालेले आहेत दिलीप सोपल. आता दिलीप सोपलांबद्दल आपण ऐकलं, आता त्याच्या विरुद्ध राजेंद्र राऊत मागील 25 वर्षांपासून ॲक्टिव्हली राजकारणामध्ये जो व्यक्ती आहे, दिलीप सोपलांना टक्कर देणारा जो व्यक्ती आहे, संघर्ष करणारा जो व्यक्ती आहे तो म्हणजे राजेंद्र राऊत. म्हणजे बार्शी मतदारसंघामध्ये हे दोनच नावं मागच्या 25 वर्षामध्ये म्हणजे लोकांमध्ये आहेत, एकतर सोपल किंवा राऊत. आता राऊत आणि दिलीप सोपल यांच्यामध्ये समोरासमोर 5 वेळा काटेकी टक्कर झाली आहे आणि त्यापैकी 2 वेळा राजेंद्र राऊत यांनी निवडणूक जिंकलेली आहे. म्हणजे दिलीप सोपल 8 पैकी 6 वेळा निवडून आले, 2 वेळा जे हरलेत ते या राजेंद्र राऊतांनी हरवलेले आहेत. म्हणजे एकूणच काय तर बार्शीमध्ये या दोघांमध्ये काटेकी टक्कर होते हे स्पष्ट आहे. आता पुढची खेळी इथून सुरू होते. सध्या दिलीप सोपल हे शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आहे, तर राजेंद्र राऊत हे अपक्ष निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. म्हणजे एकूणच ते सध्या भाजपचे आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2024मध्ये भाजपकडून त्यांचं तिकीट हे फिक्स आहे. म्हणजे राजेंद्र राऊत हे भाजपकडून निवडणूक लढवणार आहेत, तर दिलीप सोपल हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट किंवा अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे, कारण मध्यंतरी शरद पवार आणि दिलीप सोपल यांची भेट झाली. खुद्द शरद पवार हे दिलीप सोपलांच्या घरी गेलेले होते आणि दिलीप सोपल आणि शरद पवार हे खूप आधीपासून एकमेकांच्या जवळचे आहेत. 99मध्ये आणि 2014मध्ये म्हणजे 1999 आणि 2014 या दोन टर्ममध्ये दिलीप सोपल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवलेली आहे. म्हणजे एकूणच दिलीप सोपल आणि शरद पवार हे जवळ येण्याची शक्यता 100% आहे. तर राजेंद्र राऊत यांना जर समोरच्या बाजूनी जर कोणी टफ देणारा व्यक्ती असेल तर ते दिलीप सोपल आहे, कारण ते राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल हाती घेऊ शकता. आता प्रश्न हा आहे की त्यावेळेला हा मतदारसंघ कोणाला सुटतो, पण एकूणच दिलीप सोपलांनी दोन्ही बाजूनी तयारी केलेली आहे. म्हणजे महायुतीकडून राजेंद्र राऊत आणि महाविकास आघाडीकडून दिलीप सोपल ही सरळ सरळ लढत बार्शीमध्ये होणार हे नक्की आहे. आता या लढतीचा संबंध या सगळ्या वादाशी निर्माण होतो, तो कसा समजून घ्या. खरं तर Manoj jarange patil यांनी आंदोलन सुरू केलं आणि आंतरवाली सराटी येथे मोठा लाठी हल्ला झाला. नक्कीच या लाठी हल्ल्यामागे पोलीस प्रशासन होतं, परंतु त्यांना आदेश देणारे गृहमंत्री होते की नव्हते हे काही कोणाला माहिती नाही, ते त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु या सगळ्या प्रकारानंतर फडणवीसांची जी वक्तव्य झाली त्यानंतर पूर्ण मराठा समाजाचा आणि मनोज जरांगे पाटलांचा रोष हा फडणवीसांवरती वाढला आणि मग त्यातून फडणवीसांबद्दल वेगवेगळी वक्तव्य, वेगवेगळे आरोप आणि त्यांना पाडण्याची भाषा आणि त्यांच्यामुळं भाजप आणि महायुतीला पाडण्याची भाषा जरांगे पाटलांनी केली, ही सत्य परिस्थिती आहे.
म्हणजे एकूणच काय तर जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा रोख हा सरळ सरळ फडणवीस आणि भाजप विरोधी आहे हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु याचा फायदा इनडिरेक्टली कोणाला मिळाला तर तो मिळाला महाविकास आघाडीला. म्हणजे आत्ता या दोघांमध्ये जर सोपल आणि राऊत यांच्यामध्ये जर सरळ सरळ लढत जर झाली तर 100% मराठा समाज हा भाजपचं बटन दाबणार नाही. त्यामुळे राजेंद्र राऊतांना मराठा समाजाची मतं न मिळण्याची भीती निर्माण झाली आणि म्हणूनच आता मराठ्यांना आपल्या बाजूनी जर खेचायचा असेल तर जरांगे पाटलांविरुद्ध आपल्याला बोलावं लागेल, जरांगे पाटलांवरती टीका करावी लागेल, त्याशिवाय मराठा समाज हा कमळाकडे येणार नाही. मग जरांगे पाटील यांची उंची कमी करणे, जरांगे पाटील यांचं आंदोलन बदनाम करणे म्हणजे आपल्याला फायदा होईल, इतका सरळ साधा बरोबर ना वाद या राजेंद्र राऊतांनी निर्माण केला आहे हे सगळ्यांना कळून चुकतंय. म्हणजे दोन गोष्टी याच्यामध्ये राजेंद्र राऊत करता, एक स्वतःचा मतदारसंघ कसा फिक्स करायचा ही एक बाजू, आणि दुसरी बाजू म्हणजे फडणवीसांची बाजू घेतल्यामुळे, भाजपची बाजू घेतल्यामुळे स्वतःची एक चांगली पक्की जागा तयार करणे त्या पक्षामध्ये. आता हे सगळं बोलत असताना लोक हेही बोलतील की नाही नाही राजेंद्र राऊत तर मराठा सेवा संघाचं 16व्या वर्षापासून काम करतात, ते चळवळीतले नेते आहेत वगैरे वगैरे वगैरे. परंतु तो इतिहास झाला, म्हणजे इतिहासाकडे बघून आजचा वर्तमान काही आपण ठरवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यांना भाजपकडून निवडणूक लढवायची आहे, त्यांना भाजपची साथ हवी आहे आणि jarangepatil यांनी दिलीप सोपल आणि राऊत यांच्याबद्दल बोलताना सोपल बरा हा उल्लेख केलेला आहे. म्हणजे एकूणच मराठ्यांची मतं जर महाविकास आघाडीच्या बाजूने, सोपलांच्या बाजूने गेली तर राऊतांची हार ही निश्चित आहे. मग आता असंही हारणार आहे तसंही हारणार आहे, वाघ म्हणलं तरी खाणार आहे, वाघ्या म्हणलं तरी खाणार आहे, वाघोबा म्हटलं तरी खाणारच आहे. म्हणजे राऊतांना आपला पराभव निश्चित झाल्यामुळे राऊत आता बेचैन झाले, चलबिचल झाले आणि म्हणून आता राऊतांनी हा सगळा प्रकार सुरू केलेला आहे. आता राऊतांच्या बाजूनी किंवा Manoj jarange patil यांच्या विरोधामध्ये मराठा नेता आंदोलनाला उतरला वगैरे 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 या अण्णासाहेब शिंदेंचे जर तुम्ही प्रश्न जर बघितले आणि त्यांचे वक्तव्य जर बघितले तर त्यांना अडचण एवढीच आहे की तुम्ही राऊतांबद्दल का बोललेत. म्हणजे अण्णासाहेब शिंदे समाजाच्या बाजूने आंदोलन करताय का राऊतांसाठी आंदोलन करताय याच्यातच मुळात शंका निर्माण होते आणि ती त्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट दिसून येते. दुसरी गोष्ट, त्यांचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांमध्ये मूळ गाभा जर कोणता बघितला तर तो महायुतीन महाविकास आघाडीन मग जरांगे असं का करतात आणि तसं का करतात आणि यांच्या विरोधात का बरं, त्यांच्या बाजूने का बरं, मग त्यांच्याकडून लिहून घेतलं का, मग यांच्याकडून लिहून घेतलं का. एकूणच काय तर यांचं सगळं मतदानासाठी एक त्रांगडं चालू आहे. राजेंद्र राऊत स्वतःचा मतदारसंघ वाचवण्याच्या भानगडीमध्ये समाजाला वेठीस धरण्याचा प्रयत्न करताय. राजेंद्र राऊत स्वतःची आमदारकी टिकवण्यासाठी मराठ्यांना बदनाम करत आहे. राजेंद्र राऊत आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बदनाम करण्याचा डाव करत आहे. आणि एवढं सगळं कशासाठी? बाबा, तू जर पंतप्रधान बनणार असता तर नक्की आम्ही असं केलं असतं, आम्ही तुझ्या मागे राहिलो असतो, परंतु कशासाठी? तर एका आमदारकीसाठी. ज्या रावसाहेब दानवेंची केंद्रामध्ये मंत्री राहिलेला, सलग 4-5 वेळेस आमदार खासदार राहिलेला, त्याला नाही ठेवलं भाऊ मराठ्यांनी. पंकजा मुंडे, मुंडे नाव म्हटलं की बीडमध्ये मतदान होतं, त्यांना नाही ठेवलं, तर तू कोण आहेस बाबा? तर एकूणच स्वतःची आमदारकी वाचवण्यासाठी जर आपण जर हे सगळं जर करत असाल आणि त्यामुळे जर हे सगळं जर घडत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता हा सगळा वाद निर्माण झालाय. आता येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटील आणि राऊत यांचा वाद चिघळेल आणि नक्कीच तिथे दिलीप सोपल निवडून येतील अशी शक्यता आता बार्शीकर वर्तवत आहेत. खरं तर तसा जर स्ट्राईक रेट जर बघितला तर तो दिलीप सोपलांचा जास्त आहे. त्यांनी तुतारी हातात घेतली काय, मशाल हातात घेतली काय, दिलीप सोपल जिंकण्याचे चान्सेस जास्त आहे. कारण 2019ची निवडणूक राजेंद्र राऊत फक्त 3076 मतांनी निवडून आलेले, त्याच्यामुळे ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे दिलीप सोपलांना. आणि हा पराभव नक्की झाल्यामुळेच राजेंद्र राऊत आणि त्यांचे बगलबच्चे हे आता फडणवीसांच्या जवळ जाण्यासाठी, भाजपच्या जवळ जाण्यासाठी, ओबीसी मतं मिळवण्यासाठी हा सगळा डाव करतायत की काय, असं आता शक्यता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. हा व्हिडिओ बार्शीकरांपर्यंत पोहोचवा आणि त्यांनाही समजू द्या की वस्तुस्थिती काय आहे. राऊत असतील, शिंदे असतील, फक्त निवडणुकीची गणितं आहेत आणि जरांगे पाटील महाविकास आघाडीच्या बाजूनी पारडं झुकवताय, शरद पवारांचा माणूस आहे वगैरे वगैरे वगैरे. जर तुमचं असं म्हणणं असेल तर महायुतीच्या हातात सत्ता आहे, त्यांनी आरक्षण द्यावं, ओबीसीतून आरक्षण द्यावं, प्रश्नच मिटतो ना. आणि जरांगे पाटलांनी वारंवार सांगितलेलं आहे, मला दोघंही सारखेच आहेत, आम्हाला राजकारण करायचं नाही आहे वगैरे वगैरे, हे सगळं सांगून झालेलं आहे. पण आपल्या नेत्याकडे जाऊन लिहून आणण्याची ताकद यांच्यामध्ये नाही आहे, आपल्या नेत्यापर्यंत जाऊन तोंड उघडायची ताकद यांची नाही आहे. आणि म्हणून मराठा समाजाच्या, ज्या समाजामध्ये जन्म घेतला त्या समाजाच्या नेतृत्वावरती शिंतोडे उडवण्याचं धैर्य यांच्यात येतं. म्हणजे जागा वाचवण्यासाठी हे दरेकर झाले, लाड झाले, राऊत झाले, करताय काय?
तुमच्यात जर एवढाच दम आहे विरोध करण्याचा तर जा ना बाबा, महायुतीकडून लिहून आणा आणि लिहून दाखवा ना. मुळात प्रश्न हा आहे की ओबीसीतून आरक्षण देणं ही कोणाचीच मानसिकता नाही आहे, परंतु ती नाही आहे का बरं, तर सत्यता कोणालाही स्वीकारायची नाही आहे. मित्रांनो, जर सगळ्यांनी जर सत्यता स्वीकारली आणि आपापल्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर आरक्षण जर घेतलं तर हे त्रांगडं 2 दिवसात सुटण्यासारखं आहे. परंतु कुठल्याही राजकीय पक्षाला, कुठल्याही राजकीय नेत्याला, मग ते पवार असो, तो फडणवीस असो, ते शिंदे असो, कोणी असो, यांना हे सगळं नको आहे आणि म्हणून हे सगळे डाव. आणि मग आता त्या जरांगे पाटलांमुळे यांची नस दुखायला लागली, पराभव निश्चित झालाय, पराभव समोर दिसायला लागलेला आहे आणि म्हणून हे सगळे नाटकं चालू आहेत. त्याच्यापेक्षा तुम्ही एक काम करा ना, जरांगे पाटलांकडून निवडणूक लढवायला उभं राहा, बघा तुम्हाला समाज उभं करतोय की नाही. आणि तुमच्यात जर हिंमत आहे, तुम्ही एवढेच मराठांचे जर नेते असाल, मराठा सेवा संघाशी निगडीत असाल, तर या जरांगे पाटलांसोबत बना आमदार आणि घ्या विधानसभेतून आरक्षण. पण तुमच्यात ते धैर्य आहे का, तर नाही आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. एकूणच मित्रांनो, सगळा राजकीय स्वार्थ, सगळी राजकीय चिखलफेक आहे, यातून कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही आहे. फक्त आपला मतदारसंघ, आपली आमदारकी निश्चित करण्यासाठी चाललेली धडपड आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर नक्की याला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.